Bhosale उर्फ खोक्या याचं तेच घर आहे. याच ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांना पकडण्याचं साहित्य जे आहे ते सापडलंय, काही मांस देखील सापडलंय आणि तेच घर आपण थेट लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ओपन स्पेसमध्ये या ठिकाणी हे घर आहे आणि याच ठिकाणी सुरेश धस देखील आल्याचे व्हिडिओ जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाले होते. त्याचबरोबर खोक्या भोसले यांचे जे वेगवेगळे कारनामे जे आहेत ते व्हिडिओ जे आहेत ते इतर लोकांना मारहाण करतानाचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. आज त्याच्यावरती कारवाई केली जावी ही मागणी जी आहे ते तब्बल 2 ते 3 दिवसापासून लावून धरली गेली आणि एक पथक देखील खोक्या भोसले याला पकडण्यासाठी रवाना झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण थेट पाहतोय सध्याची परिस्थिती जर पाहायला गेलं तर पूर्ण हा परिसरामध्ये सुकसुकाट या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि याच काही अंतरावरच जे आहे ते जी वस्ती होती ज्याही ठिकाणी वन्य प्राण्यांना पकडण्याचं साहित्य या ठिकाणी आढळून आलेलं आहे. आता ते पूर्ण जे घरं जे आहेत ते त्या ठिकाणी आता प्रशासनानं त्या ठिकाणी अतिक्रमण जे आहे ते हटवलं गेलं आहे आणि सध्याची परिस्थिती आपण खोक्या भोसले याच्या घराच्या बाहेरची आणि त्याच्या घराच्या परिसरातली ही परिस्थिती आपण पाहतोय आणि खोक्या भोसले याच्यावर नेमकं कशा पद्धतीमध्ये पोलीस प्रशासन कारवाई करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अमोल बोडेसोबत सूर्यदुज मीडिया, शिरूर.